हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर खूप दिवसानंतर मी Vlog बनवत आहे, त्याच्यामुळे थोडीशी एक्सायटेड आहे आणि थोडी नर्वस पण आहे. एक्सायटेड यासाठी की खूप दिवसानंतर बनवत आहे आणि व्लॉगिंग करायला मला आवडते, आणि नर्वस मी यासाठी आहे की खूप दिवसानंतर Vlog बनवत आहे ना, हा जो Vlog आहे ना तो खूप वेगळा आहे, म्हणजे माझ्यासाठी तर खरंच खूप दुःखद आहे. तर आजपासून एक्झॅक्टली एक महिना आधी आमच्या अण्णा म्हणजे माझे सासरे आम्हा सर्वांना सोडून देवाघरी निघून गेले आणि यासाठी आम्ही कोणीच रेडी नव्हतो. खूपच अचानक झालं आणि खूपच धक्कादायक होतं. त्यामधनं सावरायलासुद्धा आम्हाला वेळ नाही भेटला. म्हणजे आम्ही दूरदूरपर्यंत विचार नव्हता केला आणि अचानक एका दिवशी सकाळी कळलं की अण्णा इथे नाही आहेत, आता या जगामध्ये नाही आहेत आणि धक्कादायक होतं थोडंसं. खरं सांगू, त्यानंतर एक गोष्ट कळली की माणूस आपल्यासोबत असताना आपल्याला किंमत नसते, पण माणूस गेल्यानंतर त्याची कमी मात्र नक्कीच भासते. जेव्हा ही गोष्ट कळली ना, माझ्या डोक्यामध्ये फक्त एक गोष्ट आली की आता याच्यानंतर आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आता कधीच दिसणार नाहीत, ना त्यांचा चेहरा ना त्यांचा आवाज. आणि ही खूप हृदयाला पिळवटून टाकणारी गोष्ट होती. ते कळल्यानंतर पहिला विचार जर माझ्या मनात कुठला आला होता तर तो म्हणजे पिल्ल्याचा. मला पिल्ल्यासाठी खूप जास्त वाईट वाटत होतं, कारण की आजोबांचं नातवांचं नातं जे असतं ते खूप वेगळे असतं. म्हणजे आईवडिलांपेक्षाही त्यांचा बॉन्ड स्पेशल असतो, त्यांचे फ्रेंडशिप वेगळे असते आणि ते पिल्ल्याला जास्त दिवस एन्जॉय करायला नाही भेटले. मला त्या गोष्टीचं खूप जास्त वाईट वाटत होतं. उद्या तो मोठा झाल्यानंतर जेव्हा मला विचारेल तेव्हा मला त्याला सांगण्यासाठी जास्त गोष्टी नाही आहेत, कारण की ते खूपच लवकर गेले, म्हणजे पिल्लाच्या आयुष्यातून तरी खूपच लवकर गेले असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याबद्दल मला खूप जास्त वाईट वाटत होतं. जेव्हा मला पिल्ला विचारेल की मम्मा अण्णा कुठं आहेत, तेव्हा मी काय आन्सर देऊ, याही विचारानं मला खूप जास्त असं रडायला येतं. पण आपण म्हणतो ना, नियतीच्या पुढे काहीच नाही आहे, सो ते खरंच आहे. आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा आहे, आता होता पण आता नाही आहे, अशातलं आपलं हे आयुष्य आहे आणि ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. आपण कधी कधी खरंच नात्यांची किंवा माणसाची किंमत नाही करत, पण ठीक आहे, असा एखाद्या घटना घडल्यानंतर माणसाला कळून जातं आणि त्याच्यातून सावरलं पाहिजे. त्याच्यामुळेच मी ठरवलं की हा छोटासा Vlog बनवूयात, कारण की ह्या आठवणी पण जपून ठेवणं महत्त्वाचंच आहे. उद्या आपणही आहोत किंवा नाही आहोत माहीत नाही, पण कदाचित या आठवणी किंवा हे व्हिडिओ आपल्या प्रियजनासाठी नक्कीच एक आधाराचं साधन बनवू शकतात. म्हणूनच म्हणलं Vlog करूयात. बऱ्याच जणांना असं वाटेल की अरे यार हे म्हणजे लगेच व्लॉगिंग वगैरे सुरू केलं, पण असं नाही आहे. व्लॉगिंग म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की मी माझ्या आठवणी साठवून ठेवते. ऑफकोर्स मला सर्वांचं घ्यायचं होतं, पण ऑब्व्हियसली आता त्या कोणीच मनस्थितीत नव्हतं, त्याच्यामुळे मी छोट्या छोट्या क्लिप्स घेऊन ते जमा करण्याचा प्रयत्न केला. तर आज होळीचा दिवस आहे आणि मी निघाले आहे छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी. आहो ऑलरेडी 2 दिवसाआधीच तिकडे गेले होते, त्याच्यामुळे मी आणि ताई आम्ही दोघेही इकडनं पुण्यावरनं तिकडे जाणार होतो, कारण की आज मासिक होतं अण्णाचं, त्यांना जेव वगैरे घालायचं होतं, त्याच्यामुळे तिकडे जायचं होतं. सो फ्रायडेला आम्ही होळीच्या दिवशी निघून सॅटर्डे संडे तिथे थांबून रिटर्न येणार होतो. सो आता मी निघते ताईकडे जाण्यासाठी. ताई या पुण्यामध्ये निगडीमध्ये असतात, तुम्हाला माहीत आहे ऑलरेडी. तर त्यांच्याकडे जाऊन आम्ही संध्याकाळी ट्रॅव्हल्सने म्हणजे रात्री ट्रॅव्हल्सने आम्ही तिकडे निघणार होतो छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी. आणि खरं सांगू, आयुष्याच्या धावपळीमध्ये किंवा पुढची प्लॅनिंग, सेविंग, इन्कम या सर्व गोष्टीमध्ये ना या गोष्टीचा कधी विचारच नव्हता केला की असंही एक दिवस येईल आणि या गोष्टीसाठी आम्हाला तिकडे जावं लागेल. पण होत असतं, लाईफ is so unpredictable, आपण काहीच प्रेडिक्ट नाही करू शकत. पहाटे आम्ही 4:30 वाजता छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलो, जिथे आहो आले होते आम्हाला पिकअप करण्यासाठी. घरी येऊन आम्ही थोडा वेळ आराम केला आणि ह्या दोघांची काहीतरी मस्ती चालू होती, पाहूया ते काय करतात.
काय करते मग?
I am doing drawing.
Oh wow.
Mama, look at the I do Spider-Man. Mama, here I Mama,
तुला नाही हसली, मला हसली. तू डुईंग स्पायडरमॅन, do do. छान कर.
Do Spider-Man.
हो हो, डू.
अच्छा हाल.
हां, हलकं बर. माऊचं दाखव. वाव, किती सुंदर काढले माऊनं, खूप सुंदर. पिल्लूचं तर खूपच सुंदर.
Mama, Papa.
सॉरी, विसरले होते. छान पिल्लू, खूपच सुंदर. पिल्लू तसा दिवसभर ठीक होता, पण अधूनमधून तो मम्मा पोट दुखते पोट दुखते असं बोलतच होता. सो ॲक्च्युली काय झालं होतं, होळीच्या दिवशी तो इतका होळी खेळला की त्याला थोडंसं डिहायड्रेशन वगैरे झालं होतं, त्याच्यामुळे त्याने रात्री उलट्या वगैरे केल्या होत्या. तर आम्ही म्हटलं की चला एकदा डॉक्टरकडे दाखवून येऊया, तू अंगावरती नको काढायला. आणि मग आम्ही संध्याकाळी निघालो डॉक्टरकडे जाण्यासाठी. छत्रपती संभाजीनगरमध्येच हे चिरंजीवी बाल रुग्णालय आहे, इथं आलो होतो. आणि डॉक्टरांनी पण ते सांगितलं की उन्हामध्ये फिरल्यामुळे त्याला डिहायड्रेशन झालं आहे. सो ते बोलले की थोडंसं ORS वगैरे पाण्यामध्ये टाकून दिवसातनं थोडा थोड्या वेळाने प्यायला द्या. परत ज्यूस, नारळ पाणी वगैरे असं म्हणजे थोडंसं हायड्रेट करणाऱ्या गोष्टी त्याला प्यायला द्या वगैरे. सो ते सर्व बोलून त्यांच्याकडनं आम्ही मेडिसिन्स वगैरे घेऊन घरी आलो.
कसं वाटतं आता? काय बोलले डॉक्टर अंकल? काय बोलले? पाणी खूप जास्त प्यायचं, उन्हामध्ये फिरायचं नाही, नारळ पाणी प्यायचं, लिंबू सरबत प्यायचं, असं बोलले की नाही? मग पिणार की नाही तू?
दुसऱ्या दिवशी आम्ही मासिक वगैरे केलं होतं. अण्णाच्या फोटोचा पूजा वगैरे करून त्यांना जेवायला वगैरे दिलं. आम्ही सर्वांनी जेवण करून आम्ही संध्याकाळी 5:30 वाजता छत्रपती संभाजीनगरवरनं पुण्याला परत येण्यासाठी निघालो, कारण की मंडेला परत आमचं ऑफिस पण होतं. त्याच्यामुळे म्हणलं पहाटे उठून येण्यापेक्षा आपण संध्याकाळीच निघूयात, थोडासा लेट झाला तरी चालेल, पण एकदा येऊन आपण इथं पोहोचलो की टेन्शन राहत नाही. दुपारचं जेवण आमचं 1 वाजता झालं होतं आणि आता 9:30-10 वाजले होते. सर्वांना भूक लागली होती, तर म्हटलं कुठेतरी थांबून काहीतरी खाऊन घेऊयात. तर मग आम्ही ते पाटीलवाडा काहीतरी एक हॉटेल होतं तिथे थांबलो, जिथे आम्ही बाजरीची भाकरी, बेसन वगैरे अशा प्रकारे जेवण केलं, कारण की घरी जायला अजून वेळ होईलच आम्हाला माहीत होतं. इथे साईडला छान गार्डन होतं, जिथे पिल्लू असं मस्त झुझू वगैरे खेळत होता. त्याला आवडतं असं छान जिथे जाईल तिथे मज्जा करायला. तिथनं आम्ही सरळ निघालो पुण्याला येण्यासाठी. तर रात्रीचे 1 वाजले होते निगडीमध्ये यायला. मग आम्ही ताईकडेच थांबलो रात्री आणि सकाळी पहाटे उठून इकडे आलो आमच्या घरी, कारण की आई तिकडेच थांबणार होत्या. सो पिल्लू आणि आई तिकडेच थांबले.
ओके, सो मी घरी येऊन पटकन थोडा स्वयंपाक वगैरे केला आणि मी निघाले ऑफिसला जाण्यासाठी. आहोंच्या सेकंड शिफ्ट होती, त्यामुळे त्यांचं काय टेन्शन होतं, पण मला लवकर जायचं होतं. Bye bye, thank you for watching.